नमस्कार, कसे आहात? आज मी बनवणार भरलेले वांगे. पाच सहा वांगी, अर्धी वाटी शेंगदाणे, पाच सहा मिरच्या, दहा बारा पाकळ्या लसूण, कोथिंबीर. मसाले एक तिखट लाल मसाला एक चमचा, धना जिरा पावडर एक चमचा, हळद एक चमचा, गरम मसाला एक चमचा. आता आपण याचं वाटण करूया. आपण जाडसर वाटण करायचं. पहिले घ्यायची शेंगदाणे, नंतर घ्यायची मिरच्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही घ्या. नंतर घ्यायचं लसूण, तर कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर घ्यायची. नंतर याचं वाटण जाडसर करायचं. मी तुम्हाला दाखवते. हे बघा कसं मी वाटण तयार केलंय बघा. असं जाडसर वाटण करायचंय बघा, असं जाडसर करायचं. आता आपण गॅस पेटू, एक कढईत तेल घालू. आता हाही मसाला आहे ना थोडं भाजून घ्यायचा, थोडेसे एक दोन मिनटं असं थोडंसं तेल गरम होऊ दे. आता तेल गरम झालं आहे. आता आपण हा वाटलेला मसाला आहे ना तो त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा थोडासा, असं परतवायचं. दाखवते तुम्हाला मी कसं हे करायचं बनवायचं ते. हे जे मसाले आहेत मी आता दाखवले ते मसाले त्यात टाकायचे. मीठ टाकायचं आपल्या अंदाजेनुसार. जो मसाला असतो ना तो वाटलेला तो चिकचिकीत असतो, हा पळपळीत झाला पाहिजे, मसाला सुटला पाहिजे. हा बघा, हा कसा बघा सुटला कसा मसाला, एकदम फळफळीत झाला बघा. आता आपण गॅस बंद करू.
उतरून आता हे वांगे स्वच्छ धुवून हे मधले जे काटे असतात ना ते काढायचे आणि अर्धा देठ कापायचा. त्यानंतर हे असं मधून कापून घ्यायचे, दोन भाग असे करायचे, असे हे बघा असे करायचे. आतमध्ये बघा आळी वगैरे असेल तर चेक करायचं. हे बघा असे, हे बघा बघितलं. आता हा मसाला तयार केलेला आहे तो आपण आता त्यात भरूया. असं दाबून भरायचं, जास्त जास्त भरायचं नाही, दाबून भरायचं मसाला, कारण तो फ्राय करताना पडून जातो, निघून जातो. हे बघा असं दाबून भरायचं. मी आता तेल टाकते, तुमचे तुम्ही अंदाजेनुसार तुम्ही तेल टाका, माझ्या अंदाजेनुसार मी तेल टाकते. मी चार पळी तेल घेतलंय. आता हे तेल तापू दे. आता तेल तापलंय, आपण हे आता वांगी भरलेली आहे ना त्यामध्ये सोडूया आपण. हे बघा आता ही पाच दहा मिनिटं राहू दे, अशी ब्राऊन होईपर्यंत राहू दे अशी. हे बघा आता ब्राऊन झाले. हे बघा थोडीशी आता अशी अजून परतवा, अशी परतवायची. हे बघा आता ब्राऊन झाले, नरम पण झाले वांगे. आता आपण तो उरलेला मसाला आहे ना तो यात टाकूया आपण. गॅस कमी करा. हे बघा त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा मी आता मगाशी बाटलेलं आहे ना ते भांड्यात पाणी घेतलं आणि पाणी टाका वांगे शिजेपर्यंत.
बघा आता कसा कलर झालाय मस्तपैकी. आता दहा मिनिटे वांगे शिजून दे. गॅस कमी करायचा, त्यावरती झाकण ठेवायचं, दहा मिनिटे वांगे शिजून दे. चला आता दहा मिनिटं झालेले, बघू आपण शिजले काय. बघा शिजले बघा वांगे, हे बघा मसाले वांगे असे मस्त करून बघा, खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आता गॅस बंद करू. हे बघा आता त्याच्यामध्ये बारीक कोथिंबीर चिरून टाकायची. बघा किती छान वाटते, बघा खाऊन बघा तुम्ही.